नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. गेल्या वर्षी मी नारळांचा बिझनेस केलेला होता. जवळजवळ 150 ते 200 नारळ मी विकलेले होते. त्यातले काही म्हणजे 15-20 नारळ असे सुकल्यामुळे मला ते विकता नाही आले, कारण पाणी सुकल्यानंतर नारळ कोणी घेत नाही. सो मी त्यांचे असे गट्टू बनवून ठेवलेले होते आणि आधीची माझ्याकडे बरेच होते. माझी मैत्रीण कोकणातली असल्या कारणाने ती नेहमी मला 2-4 नारळ नेहमीच देत असते आणि मी काय ओल्या नारळाची चटणी वगैरे काही खात नाही. सो त्याच्यामुळे ते घरी बनवत नाही. बाहेर असे इडली वगैरे खाल्ली तर मी घेते, परंतु घरात नाही बनवत. सो हे गट्टू माझ्याकडे होते. त्या ह्या गट्टूंचे काय करायचं असे मला नेहमीच प्रश्न पडलेला असायचा. सो मी आता या गट्टूचं बनवणार आहे लाडू. तर चला तर मग बघूया आपण मी कशा पद्धतीने लाडू बनवत आहे ते. नारळाच्या गट्टूंचा मी हा किस केलेला आहे आपल्या किसनीवरती घासून. <laughs> चाळणीवरती बोलणार होते तर मला सगळ्यांनी धरून मारलं असतं. <laughs> तर किसनीवरती मी हा किस करून घेतलेला आहे आणि आता हा किस मी तुपामध्ये थोडंसं भाजून घेणार आहे. जास्त नाही भाजणार बरं का, जस्ट एक असं फिरवून घेणार मी, कारण मग थोडंसं त्याचा काही खवट बिवट वास तर नाहीच आहे अजिबात, कारण मी थोडं थोडं प्रत्येक गट्टूमधून थोडं थोडं तुकडा खाऊन बघितलेला आहे. पण तरीसुद्धा कच्चं फील होऊ नये नारळाचं म्हणून तुपामध्ये मी थोडंसं फिरवून घेणार आहे. जास्त भाजू नका, नाहीतर मसाला होऊन जाईल. खोबरं भाजण्यापूर्वी मी थोडेसे ड्रायफ्रूट आहेत ना, म्हणजे फक्त मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते थोडेसे तुपामध्ये मी परतून घेत आहे, जेणेकरून थोडासा क्रंचीनेस येईल यांना. मी खोबरं भाजून घेतलेलं आहे हलकंसं बरं का, आणि तुपामध्ये मी हे ड्रायफ्रुट्स पण तळून घेतलेले आहेत. आणि आता मी बनवणार आहे एक तारी पाक. त्यामध्ये मी खोबरं भाजलेले त्याच कढईमध्ये मी पाक बनवायला ठेवणार आहे. इथे आपला पाक रेडी होतोय. मी खोबऱ्यामध्ये पाक मिक्स केलेला आहे आणि आता हे मी मिल्क मेड टाकत आहे. थोडंसं कमी प्रमाणात टाकते, नंतर न बघता येईल. पाक आणि मिल्कमेड हे एकजीव करून घेतलेलं आहे आणि हलकंसं मी गरम केलेलं आहे. याच्यामध्ये पाण्याचा अंश राहू नये म्हणून अजिबात लागू देऊ नका बरं का. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवत आहे. बनवलेलं मिश्रण हे अशा पद्धतीने दिसत आहे आणि आता मी वळणार आहे लाडू. मी एका हाताने लाडू वळत आहे. मी कधीच <laughs> दोन हात घेत नाही, एकच हात मी लावते. सो अशा पद्धतीने आपले लाडू वळणं चालू आहे. लाडूची टेस्ट कशी झाली आहे मला माहीत नाही, बाप्पाच सांगेल जेव्हा बाप्पाला मी नैवेद्य दाखवेन. आणि बघू आता प्रसाद जे जे खातील तेच सांगतील की औ <laughs> पडला.
ताटातच पडला, खाली नाही पडला. तर तेच लोक सांगतील की मी बनवलेला लाडू हा टेस्टी झालाय की नाही. सो अशा पद्धतीने आपले लाडू तयार झालेले आहेत. लाडू गोड झाले आहेत की सपक झालेत मला नाही माहिती आहे, कारण हे लाडू दाखवले जाणार आहेत गणपती बाप्पाला. गणपती बाप्पाला लाडू दाखवल्यानंतर ना आपण सर्वजणच त्याचं प्रसाद भक्षण करणार आहोत, त्यामुळे याची चव तर तुम्हाला त्याच वेळेला कळेल. आणि 5 ते 7 गट्टूसाठी मी साधारण पाव किलो साखर वापरलेली आहे आणि अर्धा मिल्कमेडचा डब्बा. सो तुम्ही सुद्धा एकदा करून बघा माझी नवीन नवेली रेसिपी, सुक्या खोबऱ्याचे लाडू विथ ड्रायफ्रुट्स. मग करताय ना?